टाईम बघा, सात वाजून पंचेचाळीस मिनटं. तो खालचा सी एन जी पंप बंद असला ना का मग इथे असाच होतो. आणि कधी कधी हा बंद असतो, खालचा चालू असतो, कधी तो बंद असतो तो हा चालू असतो. बेसिकली तीन सी एन जी पंप आहेत. मी सर्वात शेवटच्या सी एन जी पंपावर जात नाही, कारण मला असं वाटतं की तिथे खूप जास्त हे असतो, म्हणजे ट्रॅफिक. नेक्स्ट टाईमपासून ना तिथंच सगळ्यात पहिले गेलं पाहिजे, कारण तिथे लय टाईम वेस्ट होतो. अर्धा टक्के सी एन जी होता, आता बघूया की किती सी एन जी बसतं. छत्तीस रुपयाचा सी एन जी बसलाय. आणि आता सगळ्यात पहिले ट्रिप करूया झिरो. ही खालची पण ट्रिप आहे, तिला पण करूया झिरो. आणि आता आपण डिव्हाइस ऑन करूया. Let no trip. मी गाडीचं हे चेंज केलं आपलं. माझ्या माझ्या गाडीमध्ये आधी हे होता, हे पण कपूरचाच होता आणि हे पण आता कापूरचाच आहे. कपूर कापूर जे पण काय. तर तिकडे समोर आहे डस्टबिन, टाकून येतो. अजून पण गाडीमध्ये काही कचरा वगैरे असेल तो पण टाकून येतो. तसं काही नसतं माझ्या गाडीमध्ये काय कचरा, पण आता हा आहे तर मी टाकून येतो. ट्रिप आहे <clears throat> चौदा किलोमीटरची, अर्धा तास लागेल. सानपाडाची आहे ट्रिप. ओलामध्ये काम करण्याचं तेवढंच डिसएडव्हान्टेज आहे की याला वन फोर्टी नाईनचं मेम पहिलेच ऑलरेडी पैसे पे करायचे आहेत आणि मी ते पे केले नाही, म्हणजे पे नाही केलेत. आधीचे पैसे जो प्लॅटफॉर्म फी होता तो मी पे नाही केला. तर त्याच्यामुळे आता असं आहे की ते या ट्रिपचे पैसे डायरेक्ट मायनस होणार जर ऑनलाईन केले तर. ट्रिप झाली आहे कम्प्लीट. टाईम जो लागला तो पंचवीस मिनिटाचा लागला. आता एक ट्रिप कंप्लीट केली आहे, त्याचा सतरा रुपये साडे सतरा रुपये पर किलोमीटरचा रेट भेटला. आणि आता एक लोअर परेलची ट्रिप आहे, ती मी उचलली आहे. याचा ऑलमोस्ट ऑलमोस्ट वीस रुपये पर किलोमीटरचा रेट आहे. मी फटाफट चाललो पिकअप करायला, मला मोबाईल स्विच करायला लागतील सगळ्यात पहिले. पण झाली आहे कंप्लीट, वीस रुपये पर किलोमीटरचा रेट भेटला. आता मी सध्या आहे विक्रोळीमध्ये आणि विक्रोळीमध्ये एक्झॅक्ट विक्रोळीमध्ये नाही आहे, थोडासा हायवे साईडचं हायवे साईडच्या आसपासच आहे. आता ट्रिप कशा भेटतात इथून आयडिया नाही आहे, जसं जसं ट्रिप भेटतात तसं तसं मारायचा प्रयत्न करेल आता. पण माझं असं आहे की आता अंधेरी साईडचे ट्रिप भेटले तर वेल अँड गुड आहे. उबर ओला वगैरे सगळं चालू करतोय. तीन किलोमीटरचा पिकअप आहे, तीन किलोमीटर घ्या. त्या तीन किलोमीटरच्या पिकअपसाठी पाठीमागे गाडी आली, विचार करायचा टाइमच नाही भेटला, ट्रिप गेली. पण झाली आहे कंप्लीट. थांबा थोडे गाडी पुढे घेतो जेणेकरून पाठच्या गाड्यांना हे नको व्हायला. हां, ते तिसरी ट्रिप पण झाली आहे कंप्लीट. आणि जो फेअर आपल्याला भेटला आहे तो तीस एकोणतीस पॉईंट एक्केचाळीस किलोमीटर पर किलोमीटरचा रेट आहे. ही गाडी तर मध्येच लागेल, पण आता ठीक आहे. आणि जो टाइम लागलाय तो ऐंशी मिनिटं लागलाय, साठ सत्तर ऐंशी, एक एक तास वीस मिनिटं. आणि ही तीन ट्रिप आपल्या अशा प्रकारे झाल्या आहेत complete. Your orders will be block, recharge plan will be expire soon. ठीक आहे. आणि आता आपण आहे कुठल्या साईडला? तर आपण आहोत, एक मिनिट, मलाच माहित नाही मी कुठल्या साईडला आहे. इथे होतो, जुहूला होतो या साईडला, इथेच कुठेतरी होतो, इथे कुठल्या तरी साईडला होतो. आणि नंतर मग तिथून आपल्याला इथली ट्रिप लागली ह्या साईडला. आता इथून ज्या ट्रिपा लागतायत त्या बांद्रा बिंद्राच्या लागतायत, पण माझं असं आहे की तेच आहे टायमिंग बघा, बारा बारा वाजून अकरा मिनटं झालेत. जी भेटेल ती ट्रिप आहे आता उच उचलण्याचा प्रयत्न करणार आहे, पण थोडंसं घरच्या साईडला भेटली तर वेल अँड गुड, नाही तर काही हरकत नाही. आणि पाच किलोमीटरचे आपल्याला इतके पैसे दिलेत, एकशे वीस रुपये. इन्कम रिव्हील केली यावाल्या ट्रिपची. जोगेश्वरीची ट्रिप आहे मित्रांनो, पंधरा रुपये पर पंधरा रुपये पर किलोमीटरचा रेटनी आपण जोगेश्वरीला जाणार आहोत. तर कस्टमर बोलले की एक्झिट गेटची लोकेशन आहे, तो एंट्री गेटला ये. मी बोललो अरे कुठून येऊ, कसा येऊ, आणि त्याच्यामध्ये आवाज कट होतोय. तर ते बोलले की थांब जरा, आम्ही बोलतो लिफ्टमध्ये आहे, आम्ही आम्हीच येतो. आणि राऊंड ट्रिप आहे एक, तर राऊंड ट्रिप म्हणजे स्टॉप आहे. आता हा पहिला स्टॉप आहे, दुसरा स्टॉप कुठे आहे मला नाही माहिती. सो ही बघा, ही गाडी बघा कशी आहे, पिंकी बॉन्की. कस्टमर कुठे गेले? ते अर्धा टाकी सीएनजी आहे, बट तरी पण मी गाडीमध्ये सीएनजी टाकतोय, म्हणजे जेणेकरून एखादी खूप लांबची ट्रिप लागली, नाहीतर मग नंतर परत सीएनजी पंप भेटेल का नाही भेटेल ते सांगता येत नाही. तर प्रेशर जो आहे तो दोनशेच्या आसपास प्रेशर आहे.
तो दाबता येत नाही का बरोबर? हे खाली कर ना.
लिव्हर खाली गेला नव्हता त्याही, लिव्हर खाली गेला नव्हता.
खाली नाही केलंय. होतं होतं कधी
भूक लागले आणि
तीनशे पन्नास पॉईंट आठ, चार पॉईंट थर्टी एट ते भरला आहे सीएनजी. आता मी टेन्शन नाही पेट याचा. माटुंग्याची ट्रिप लागते उबरमध्ये, पण पिकअपच आहे साडेतीन किलोमीटरचा.
दुसरी कुठली ट्रिप लागत नाही आहे. मी आहे म्हणजे अंधेरीमध्येच आहे आणि ट्रिपच्या शोधात आहे. आतापर्यंत आपली गाडी ऐंशी किलोमीटर चालली आहे. सो गो होम बी के सी टाकून ठेवतो, लागली तर लागली, नाहीतर मग आपण एक छोटीशी ट्रिप होती शंभर रुपयाची, मला बघता पण आलं नाही. आता मी आहे बी के सीमध्ये. चाळीस मिनिटांमध्ये आपण कुठे आहे? बी के सीमध्ये आहे. आणि कॅल्क्युलेट करूया, let's calculate कितीचा रेट भेटला. ट्वेंटी रुपीज पर किलोमीटरचा रेट भेटला उबरमध्ये. आणि त्याच्यामध्ये टिप पण इन्क्लूड आहे. सो आता कसं आहे की आता मी आहे बी के सीमध्ये, तर आता लागत राईड लागायचे चान्सेस वाढलेत. टाईम होतोय तीन वाजून एकावन्न मिनटं आणि मी आता थोडासा ना घरच्या साईडच्या ट्रिप्स ट्राय करतो घेण्याच्या, लागतील भेटतील तर ती वेगळी गोष्ट आहे. इवन बी के सीमधून जर कोणी बेकार आहे. ओके, तर बी के सीमधून जर कोणी रेंटल किंवा ऑपॉर्च्युनिटीजमध्ये जर कोणी करून ठेवले असेल तर बघतो. सी वरून वाशीची ट्रिप लागली आणि आता मुंबई साईडच्या ट्रिप्स लागत आहेत. आणि याच्यामध्ये जो रेट आहे तो भाई एवढा बेकार देता येत नाही रेट उबरवाला, काय सांगू मला. अरे यार, घेऊ का नको? नको नको नको. हे काय होतं ह्याचं? अच्छा, भागिले सतरा, चौदा रुपये पर किलोमीटर. बिझनेस कम्फर्ट, ठीक आहे, बिझनेस कम्फर्टमध्ये आपल्याला चौदा रुपयाचा रेट भेटतोय. नशीब आहे आता मी नवी मुंबईमध्ये एंटर झालोय, वाशीला आहे. चार वाजून सत अडतीस मिनटं झालेत आणि मी आता वाशीला आहे. आता मुंबईला मी काही जाणार नाही. जर मला खूपच जास्त चांगली ट्रिप भेटली तर मी जाऊ शकतो. पैशासाठी जर चांगले पैसे भेटत असतील तर मग जायला काय हरकत आहे. गाडी बंद करतो सध्या तरी.
आणि टोटल मी ट्रिप्स कॅल्क्युलेट करतो. आणि मी काय करणार आहे माहिती आहे का, घरी पोहोचल्यावरती आहे ना परत एकदा मी सगळ्यांना सांगणार आहे की आपल्या ट्रिप्स कशा आणि किती रुपयांनी लागल्या. वाशीवरून टक्का टक्क्याची इथं आहे, आयला बारा रुपये पर किलोमीटरचा रेट दिलाय बोला गो सेडॅनला, ते पण पीक टाइममध्ये. काय बोलणार. ते इथे हायवे, तिथे काय ट्रिप लागणार नाही. मी थोडा जातो ओरियन मॉलच्या इथे बॅक साईडला, तिथून लागल्या तर लागल्या, पण थोडा रेट तरी चांगला दिला पाहिजे. अरे भाई टाइम सहा वाजून वीस मिनटं. ओके, पनवेलवरून ट्रिप होती तुर्भेची, डोंबिवली, मुंब्रा. नाही डोंबिवलीला जायचंय, नाही मुंब्राला जायचंय, कारण ते खूप जास्त ट्रॅफिक असते. ओके, ओ पनवेलवरून एक ट्रिप लागली होती, कंप्लीट केली मी. तुर्भ्याला ड्रॉप केलं कस्टमरला. हायवेच्या जस्ट बाजूला प्रीमियम म्हणून असं खूप मोठं हॉटेल आहे, तिथे त्यांना ड्रॉप केलं. आता तिथून तर मला माहिती आहे की तिथून ते ट्रिप लागणार नाही, मग मी आलो डायरेक्ट बेलापूरमध्ये. तिथून डायरेक्ट आलो बेलापूरमध्ये. आता डोंबिवली वगैरेच्या ट्रिप लागत आहेत, डोंबिवली आणि शिलफाटा या टायमिंगला जाऊन तिथे जाऊन काहीच उपयोग नाही आहेत. साडेसात झालेत टायमिंग आणि दहा पंधरा मिनटं थांबून बघतो इथे लागले तर पाहिजेत. बरेच आहे तिथे समोर वॅगनरवाले आहेत, तिथे त्याच्याच पुढे क्रिटिकावाले आहेत, एक पार्टी मागे वॅगनरवाले याच्या गेला वाटतं तो. तर ट्रिप जसं जसं लागतं तसं तसं निघतात पब्लिक. I hope आपल्याला पण लागेल ट्रिप. लास्टवाल्या ट्रिपचा फेअर मी कॅल्क्युलेट नाही केला तसं बघायला गेलं तर. थांबा मी कॅल्क्युलेट करून सांगतो तुम्हाला. त्या ट्रिपचा जो फेअर होता तो होता सोळा रुपये पर किलोमीटर. भाई प्री प्रीमियर म्हणून आहे आणि बिझनेस म्हणून एक आहे, बिझनेस प्रीमियर, बिझनेस बिझनेस कम्फर्टमध्ये तेरा रुपये आणि सोळा रुपयाचा रेट देते. रॅपिडोमध्ये बुकिंग अशी लागली आहे, रोडच्या लेफ्ट साईडला कस्टमरनी नुकसान टाकली आहे. तर मला बघायचंय नक्की कस्टमर आहे का कोण आहे, मला डाऊट येते थोडासा. हा इथे बिल्डिंग्स पण आहेत तर काय सांगता येत नाही बाबा, जो होगा देखा जाएगा. माझा फोन इथे कनेक्टेड आहे, मला माहित नाही याचा ऑडिओ कसा येईल. आई चिखल हे हे लागतं ना गाडीला, कर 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 आवाज येतो. हे लय बेकार सीन आहे भाई. Where is a customer? अजून पोचलो नाहीये. दोनशे पन्नास मीटर. मी तर कॅमेरा चालूच ठेवणार, आजच्या गावात जो होईल ते होईल. मला बघायचं आहे नक्की कस्टमर आहे का नक्की दुसराच कोणतरी आहे.
गाडी केली आहे neutral. Where is a customer? Fake booking नाही आहे, फेक बुकिंग नाही आहे. आता मी आहे ऐरोलीमध्ये. अठरा रुपये पर किलोमीटरच्या हिशोबाप्रमाणे रॅपिडोमध्ये ट्रिप लागली होती. इथून ट्रिप कंटिन्यू लागत आहेत, असं नाही की नाही लागत आहेत, बट सगळ्या ट्रिप्स मुंबई मुंबई कल्याण, डोंबिवली अशा साईडच्या लागत आहेत, कारण इकडून थोडासा डोंबिवली वगैरे जवळ आहे ना, तर त्याच्यामुळे मे बी होऊ शकतो. पण यार मी अटकेन ना, मला मला तर माझ्या साईडच्या ट्रिप विले पार्ले विले पार्ले नको. टाईम होते आठ वाजून अठरा मिनटं. सो एक काम करतो, रॅपिडोचा जो रिचार्ज आहे ना तो संपला आहे, तो रॅपिडोचा रिचार्ज करून घेतो. काय माहिती रॅपिडोमध्येच आपल्याला आपल्या घरच्या साईडची ट्रिप लागली तर. रिचार्ज मागतोय ना, तर रिचार्ज करून टाकूया. दादा, विले पार्लेला नाही जायचं आम्हाला. कोणता वाला घेऊ? सिक्स्टी नाईनवाला घेऊ. हां, सिक्स्टी नाईनवाला घेतो. चला, सिक्स्टी नाईनमध्ये याच्यामध्ये जी एस टी आहे. टोटल अमाऊंट आहे eighty one rupees. U P I, Google Pay. रॅपिडोचे subscription आपल्याला परवडली. गो टू होम टाकलं होतं आणि आपल्या घराच्या जवळच राईड लागलेली आहे. कस्टमरला कॉन्टॅक्ट पण केलं आहे. ते बोललेत की ते हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या इथं थांब, बोलते आम्ही येतोय. ते जेव्हा कस्टमर बोलतो ना प्लीज कम फास्ट, त्याच्यामध्ये कमी कधी कधी असं होतं की यार चान्सेस असतात जास्त की लोक कॅन्सल करतात. तर मग म्हणून मी थोडासा घाबरलो होतो. माझा असाच असतो, मी एखाद्या ऑड एरियामध्ये अडकलो ना आणि गो टू होमची अशी ट्रिप लागली आणि कस्टमरने असा मेसेज केला ना, तर माझी मग पाचावर येते कधी कधी. ठीक आहे, आता काय नाही, जे आहे ते आहे. बस कस्टमर येऊ दे. गा एकदा कस्टमर गाडीत बसला ना, बस काम पच्चीस. शेवटची ट्रिप झाली आहे कंप्लीट आणि रॅपिडोने जो आपला रेट दिला आहे तो दिला आहे पंधरा रुपये पर किलोमीटरचा रेट. पण ठीक आहे, कारण ज्या ठिकाणी होतो त्या तिथून इकडे येण्यासाठी ट्रिप्स जे आहेत ते खूप कमी होत्या आणि आपल्याला जो टाईम लागला तो जवळपास एक तासचा टाईम लागला आहे. आता मी घरी जाऊन मस्त फ्रेश वगैरे होतो, पावणे दहा वाजलेत. आणि सगळ्या ट्रिप्सचे किलोमीटर्स आहेत ना ए टू झेड्स, म्हणजे सकाळपासून जितक्या पण ट्रिप्स केल्या, कुठल्या ॲपमध्ये केल्या, कशा गेल्या, काय केल्या, ते सगळं मी तुम्हाला सांगतो. आणि त्यानंतर मग तुम्ही मला परत सांगा की सिडॅनमध्ये हा रेट बरोबर आहे का नाही. तर आज आपली गाडी चालली आहे one ninety eight point seven. तर आता सी एन जी कॅल्क्युलेशन कसं करणार? जेव्हा अर्धी टाकी होती तेव्हा मी पहिला सी एन जी टाकला, त्यानंतर मग दुसरा सी एन जी टाकला आणि आता बघायला गेलं तर अर्ध्या टाकीपेक्षा एक काटा खाली आहे. भावांनो, व्हिडिओचा एंड करतोय. तर लोकेशन मी रिव्हील नाही केलं, कारण लोकेशन टाईप करायला खूप जास्त टाईम लागला असता. आणि जे जेवढी पण इन्फॉर्मेशन दिली आहे तर त्या इन्फॉर्मेशनच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेट करून माझी किती अर्निंग झाली याचा अंदाज लावू शकता. सो ओलाचा काय सीन झाला आहे की ओलाचा आहे ना सर्व्हरचा इश्यू आहे, तर तो लॉग इनच होत नाही आहे. तर ओलामध्ये अप्रॉक्सिमेटली दोनशे रुपयाच्या आसपास अर्निंग झाली होती, पण त्याच्यामध्ये वन फिफ्टी नाईनचा सबस्क्रिप्शन पण पेड नाही केलं आपण, तर तो पेड व्हायला ॲपच चालत चालत नाही, त्याला काही नाही करू शकत. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope video आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की like and share and subscribe करा आणि आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.